नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जाणार आहे गुहागर तालुक्यामधील पेवे आणि कारूळ या दोन गावांना भेटी द्यायला. या गावांना मी पहिल्यांदाच भेट देतोय. मला या गावांबद्दल अजिबात माहिती नाही आहे. चला. शृंगारतळी, साखरी त्रिशूळ, पालकोट, खामशेत. आता मला खामशेत या भागात जायचं आहे. इथे वरदान हायस्कूल आहे पालपेण्याचं. त्याच्यासमोर जो रोड आहे तिथून मला खामशेतला जायचं आहे आणि तिथून मला पेव्यात जाता येईल. हा रोड आहे हा धोपावेकडनं आला आणि हा रोड चालला शृंगारतळीकडे. हा रोड आला वरदान हायस्कूल ना तिथून. आणि इकडे खामशेत गणेशवाडी आहे. माझ्या मते गुगल मॅप दाखवतो त्याप्रमाणे या गणेशवाडीतून आपल्याला पेवेच्या ग्रामदेवता मंदिराकडे जाता येईल. बघूया. हे आहे खामशेतचं गणेश मंदिर. गणेश मंदिर खामशेत. ही विहीर आहे, पण आता त्या विहिरीला पाणी नाही आहे, पाणी आटलं आहे आणि मोकळा असा परिसर आहे. छान आहे एकदम. हा मंदिराच्या ललाटबिंबावर सुंदर असा हाताने बनवलेला गणपती आहे. हे ना याला म्हणतात स्टँड पोस्ट, सार्वजनिक पाण्याची व्यवस्था. गणेश मंदिर खामशेत. हे बोरेश्वर महादेव मंदिर आहे खामशेत शिगवणवाडी. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि हा परिसर पण या इथल्या स्थानिक लोकांनी त्यांच्या मेहनतीने कोणती सरकारी मदत न घेता ही सगळी व्यवस्था आहे पाण्याची आणि इतर सगळ्या गोष्टी त्यांनी एकत्र येऊन केलेल्या गोष्टी आहेत. ही पाण्याच्या निचरा होण्याची व्यवस्था आहे आणि एकदम आटोपशीर, नीटनेटकं सुंदर असं हे ठिकाण आहे खामशेत.
श्री केदारनाथ झोलाई देवी देवस्थान ट्रस्ट पेवे आणि हे कार्यकारिणी मंडळ आहे. काय मी या ठिकाणाचं वर्णन करू, शब्द कमी पडतील मला. आतमध्ये जंगलामध्ये वसलेलं असं हे ठिकाण आहे. इथे शंकराच्या पिंडीवर अभिषेक होतोय. हा ढोल आहे, या घंटा बांधलेल्या आहेत आणि ही सजावट आहे. या पूजनीय अशा देवता आहेत. इथे काही वीरगळ आहेत, सतीशिळा आहेत. थक्कच झालो मी इथे येऊन. एक हे ठिकाण आहे, हा भाग आहे आणि हा एक दुसरा भाग आहे. इकडे पण काही मूर्ती आहेत. आता इथे मला ह्या कोणकोणत्या मूर्ती आहेत ना इथे सांगायला कोणी नाही आहे, कारण हे खूप असं जंगलामधलं ठिकाण आहे. या अशा पादुका आहेत. इथे एक वेगळी मूर्ती आहे. हे <clears throat> शंकराच्या पिंडीचं पादपीठ आहे आणि इकडे पण काही इथे काही देवता आहेत, त्यांची पूजा केलेली आहे. ही एक मूर्ती असावी, तिचे आपल्याला पाय दिसत आहेत आणि ही सतीशिळा आहे. हे पण एखादी मूर्ती असण्याची ही शक्यता आहे, तिचे पायच आहेत. पण हे अत्यंत छान असं देवस्थान आणि जे देवस्थान आहे ते इथे आहे आणि हा सगळा परिसर आहे. केदारनाथ झोलाई देवस्थान, पेवे. लीला मेढेकर यांचे स्मरणार्थ मेढेकर परिवार, पेवे भोईवाडी यांच्याकडून सप्रेम भेट 16 फेब्रुवारी 2024 ही घंटा भेट दिलेली आहे. छान अशी इथे व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, जळवण्यासाठी लाकडाची व्यवस्था आहे इथे. हे इथे आतमध्ये सगळं सडा सारवण केलेलं आहे, रांगोळी काढलेले. इथे जेव्हा पालखी असेल तेव्हा इथे लोक राहत असतील. संडास बाथरूमची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि हे सुंदर असं मंदिर आहे, केदारनाथ झोलाई मंदिर, पेवे. ही जी खिंड आहे ही फोडून रस्ता तयार केलेला आहे. हा लाल मातीचा रस्ता आहे, पण ही खिंड फोडायला लागलेली आहे आणि जे झोलाई मंदिर आहे ते या साईडला आहे. इथे एक विशेष गोष्ट मला दिसली. स्पॅक ऑर्गोकेम इंडियाच्या देणगीने आणि माने कुटुंबियांच्या सहभागाने जलवर्धिनी प्रतिष्ठानने 25,000 लिटर क्षमतेची टाकी, घरावर छतावर पडणारे पावसाचे पाणी साठवण टाकी खामशेत गुहागर येथे बांधली आहे. माझ्या मते ते हे घर आहे. छतावरचं पाणी या टाकीत जमा केलं आहे. किती छान गोष्ट आहे. हे पेवे गवळीवाडीतलं राधाकृष्ण मंदिर आहे आणि इथे सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे.
हे पालकोट गावातील खेमझोलाईचं मंदिर आहे. पालकोटतर्फे साखरी त्रिशूळ या गावातील खेमझोलाईचं मंदिर. आणि इथे वर आहे, इथे वाघ असतो, त्यामुळे इथे मला सांगितलं आहे की इथे वर जायचं नाही आहे, तिथे जंगलामध्ये वाघ असतो. पण तुम्ही इथे दर्शन तुम्ही घेऊ शकता. ही जी खेमझोलाई आहे ही पेवेतल्या केदारेश्वर झोलाईची बहीण आहे, त्यामुळे इथे पालखीचा भेटाभेट सोहळा होतो. साखरी त्रिशूळचा आणि पेवेचा पालखी भेटाभेट सोहळा होतो. इथे काही देवता आहेत, जसा हा आहे पावका, इथे आहे कालकी शिपाई आणि हे माझ्या मते तुळशी वृंदावन आहे. इथे आहे चवाटा आणि इथे आहे चौकरण आणि हे आहे पालकोटमधील खेमझोलाई मंदिर. इथे काही समाधींचे चौथरेसुद्धा आपल्याला दृष्टीस पडतात. इथे एक आहे, इथे एक आहे. हे पालकोटचं खेमझोलाईचं मंदिर आहे. आणि इथे वर इथे जंगलामध्ये वाघ आहे, त्यामुळे इकडे जायचं नाही आहे. हा पालकोटमधला रस्ता येतो आणि खाली आपल्याला अत्यंत सुंदर असं दृश्य दिसतं. हे पेवेचा मोहल्ला आहे आणि कारूळची जेट्टी आणि कारूळ तिकडे आहे आणि इकडे आपल्याला एक ब्रिज क्रॉस करायचा आहे आणि या रोडने आपल्याला यायचं. हा एक कच्चा रस्ता आहे, पण हा सीन बघा काय सुंदर आहे. हा सगळा मोहल्ला आहे पेवेगाव. ही पेवेगावची नदी आहे. हा इकडे मोहल्ला आहे आणि आपल्या त्या मोहल्ल्याच्याच वाटेने आपल्याला ही नदी पुढे जाऊन समुद्राला मिळते. आणि इथे छान छान घरं आहेत, इथे मोठे मोठे बंगले आहेत आणि जुनी जुनी अशी घरं आहेत या मोहल्ल्यामध्ये. आणि आता आपल्याला कारूला जायचं. हा ब्रिज आहे, सुंदर असा लोकेशन आहे. आणि जे वर आहे ते पेवे, पारदळेवाडी आणि मस्करवाडी आणि बाकी सगळ्या वाड्या वर आहेत. माझ्या गाडीतला पेट्रोल संपल्यामुळे मी कारूला पुढे जाऊ शकलो नाही. अशा तऱ्हेने पेवे, केदार झोलाई आणि खेम झोलाई याच्याशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मागे दिसतोय तो आहे गुहागरचा ST stand.